नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पिवळे दात पांढरे कसे करायचे, दातांचं आरोग्य चांगलं कसं ठेवायचं, हिरड्यांचं आरोग्य कसं चांगलं ठेवायचं यासाठीचा अगदी एक साधा उपाय सांगणार आहे. त्यासाठी ज्या गोष्टी आपल्याला दात घासण्यासाठी लागणार आहे त्यात पहिली गोष्ट आहे तुरटी. आपल्याला मिळते ही बाजारामध्ये तुरटी. जुन्या काळी हे अशुद्ध पाणी शुद्ध करण्यासाठी त्याच्यात तुरटी फिरवायचे, तुम्हाला आठवत असेल. तर ही तुरटी जी आहे ही सगळ्यात आधी अशा प्रकारे तुम्हाला कुटून घ्यायची. त्याचं अगदी तुम्ही बघितलं तर बारीक पावडर त्याची तयार होते कुटून. याची रेडीमेड पावडर ही बाजारात मिळत नाही. तर पहिलं पहिली गोष्ट म्हणजे ही तुरटीची पावडर बनवली आहे मी. दुसरी गोष्ट आहे सैंधव मीठ आणि तिसरी गोष्ट आहे खाण्याचा सोडा, ज्याला आपण कुकिंग सोडा म्हणतो. तर ह्या तीन गोष्टी तुम्हाला काय करायच्या आहेत की या चिमूट चिमूटभर थोड्याशा प्रत्येक इन्ग्रेडियंट तुम्हाला थोडा थोडा घ्यायचा आहे. हा तुम्ही तळहातावरच छान मिश्रित करून घ्यायचा. थोडं पाणी याच्यासोबत घ्यायचं, पाण्याने हात ओले करून घ्यायचे आणि आठवड्यातून एकदा, कमीत कमी आठवड्यातून एकदा, दोन वेळा केलं तर उत्तम. हे जे मिश्रण आहे हे यांनी तुम्ही तुमचे तुम्ही हे दात कमीत कमी दोन ते तीन मिनिटं चांगले घासायचे, सगळ्या बाजूंनी घासायचे, हिरड्यांनाही त्या या मिश्रणाने मसाज करायचा. तीन दोन ते तीन मिनिटासाठी आठवड्यातून कमीत कमी एक वेळा, जास्तीत जास्त दोन वेळा, रोज करण्याची गरज नाही. हे जर तुम्ही केलं तर तुमचे दात हे पांढरे शुभ्र दिसतील, त्याच्यावर काही स्टेन्स असतील तर त्या स्टेन्सही तुमच्या निघून जातील. तुम्हाला दाताला कीड लागणे, हिरड्या दुखणे, मुखाची दुर्गंधी येणे या हे दातांशी हिरड्यांशी निगडीत जेवढे काही त्रास आहेत ते सगळे टाळण्यासाठी तुरटीची पावडर, सैंधव मीठ आणि हा खाण्याचा सोडा यांचं मिश्रण हे एक उत्तम टूथपेस्ट आहे, नैसर्गिक टू टूथपेस्ट आहे. तर याचा तुम्ही नियमित वापर करा. तुम्हाला काय अनुभव आला हे तुम्ही कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. धन्यवाद.